पुणे विद्यापीठाचा एकशे सहावा पदवी प्रदान सोहळा नऊ फेब्रुवारी रोजी पार पडणार आहे. या सोहळ्यात अठ्ठावन्न हजार सहाशे अडुसष्ट विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्राचे वाटप केले जाणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत पुणे विद्यापीठाचे वासुदेव गाडे यांनी दिली. पुणे विद्यापीठाच्या पदवी प्रदान सोहळ्यावेळी अठ्ठावन्न हजार सहाशे अडुसष्ट विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्राचे वाटप होणार आहे. तर विद्याशाखा अंतर्गत तीनशे दहा विद्यार्थ्यांना पीएचडी पदवी प्रदान केली जाणार आहे. एकूण चोपन्न विद्यार्थ्यांना अठ्ठावन्न सुवर्ण पदके देऊन सन्मानित केले जाणार आहे. या सोहळ्यास विद्यापीठाचे अनुदान मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर वेदप्रकाश उपस्थित राहणार आहेत. तर यावर्षी पीएचडी पदवी संपादन केलेल्या एकूण तीनशे दहा विद्यार्थ्यांमध्ये जवळजवळ एकशे बावीस विद्यार्थी हे विज्ञान शाखेचे आहेत. यानंतर मानस नीती आणि समाज विज्ञान विद्याशाखेच्या पासष्ट विद्यार्थ्यांनी पदवी संपादन केली आहे. तर कला शाखेच्या पंचवीस आणि व्यवस्थापन शास्त्र शाखेच्या तेवीस विद्यार्थ्यांना पीएचडी पदवी जाहीर झाली आहे.
एकूण अठ्ठावन्न हजार सहाशे अडुसष्ट विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केल्या जाणार. त्याच्यापैकी तीनशे दहा विद्यार्थ्यांना पी एच डी ही पर ही पदवी देण्यात येणार. आणखी अठ्ठ्याहत्तर सुवर्णपदके देण्यात येणार. सुवर्णपदके मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे चौपन्न. आणि दहा तारखेला जो आपला कार्यक्रम आहे तो विद्यापीठाचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे.